नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भारताच्या आर्थिक आघाडीवर हल्ला करणाऱ्या हिंडनबर्ग संशोधन संस्थेला टाळा लागलाय. अदानी समूहाच्या विरोधामध्ये आघाडी उघडल्यानं हिंडनबर्ग भारतीयांना माहिती झाला. त्याचा खेळ वर्षभरातच कसा कुणी खलास केला याची चर्चा आता सर्वत्र आहे. तुम्ही हिंडनबर्ग म्हणा, हायडनबर्ग म्हणा, या कंपनीच्या माध्यमातून भारतातल्या उद्योग जगताच्या संदर्भात जवळपास आघाडी उघडली गेली की काय असा सवाल उपस्थित व्हायचा. कारण या कंपनीच्या माध्यमातून काही कंपन्यांविरोधात, म्हणजे त्यात सुद्धा खास करून भारतीय कंपन्यांच्या विरोधामध्ये सातत्यानं अहवाल प्रसिद्ध झाले. ही कंपनी आता बंद झाली आहे. असं काय घडलं असेल की हायडनबर्ग बंद झालंय? हायडनबर्गचे संस्थापक नॅथन अँडरसन यांनी कंपनी बंद करण्याचा निर्णय घेतला. कंपनीची स्थापना ज्या उद्देशानं झाली होती ते उद्देश पूर्ण झालं आहे, म्हणून ही कंपनी बंद करण्यात येते असं अँडरसननं म्हटलंय. कुटुंबाला वेळ देण्यासाठी अँडरसनला कंपनी बंद करावीशी वाटते आहे, हे विशेष. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प 20 जानेवारीला राज्यकारभाराची सूत्र पुन्हा हाती घेणार आहेत आणि त्यापूर्वी हायडनबर्गचा गाशा गुंडाळला गेलाय, हेही महत्त्वाचं. कंपनी बंद करण्याच्या निर्णयाला ही पार्श्वभूमी तर नाही ना, अशी चर्चा सुरू आहे.
तर या नाथन अँडरसनबद्दल आपला किंवा या हिंडेनबर्गबद्दल आपला प्रश्न असा आहे की हिंडेनबर्ग कंपनी बंद झाल्यामुळे काय होईल? तर मला असं सांगावंसं वाटतं की या हिंडेनबर्ग कंपनीमुळे सामान्य गुंतवणूकदारांचं नुकसानच होत होतं. त्यांचा कुठलाही फायदा किंवा त्यांच्या हिताचं रक्षण ही कंपनी कधीच करत नव्हती, स्वतःच्या फायद्यासाठी सगळं काम करत होती. त्यामुळे ही कंपनी बंद झाल्याने सामान्य गुंतवणूकदारांचं कुठलंही नुकसान होणार नाही.
भारतीय शेअर बाजारामध्ये या हिडनबर्गनी बऱ्यापैकी धुमाकूळ घातला. नक्की काय आहे हा मामला पाहूयात आणि ही कंपनी काम कसं करते तेही पाहूयात. अमेरिकन शॉर्ट सेलिंग फर्म अशा स्वरूपाचं या हिडनबर्ग रिसर्च कंपनीचं काम आहे. American short selling firm Hindenburg ही एक संशोधन संस्था आहे असा दावा केला जातो. कंपनीचे संस्थापक नॅथन अँडरसन आहेत. हिडनबर्ग सर्वात मोठ्या विमानावरून घेतलेलं नाव आहे. अँडरसननं 2017 मध्ये कंपनीची स्थापना केली. शेअर बाजारामध्ये होणाऱ्या अनियमिततेवर लक्ष ठेवणं आणि त्यांचा पर्दाफाश करणं या संदर्भातला उद्देश होता असं हिडनबर्गच्या संस्थापकांनी म्हटलंय. आपण पटकन अर्थतज्ञ आणि CA आनंद देवधर यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. देवधर साहेब, हा शॉर्ट सेलिंग फर्म नावाचा प्रकार काय असतो? शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांना यामुळे कोणता तोटा भारतात अनुभवावा लागला?
प्रसादजी, माझा <clears throat> आवाज येतोय तुम्हाला?
बिलकुल येतोय, एकदम नीट येतोय, बोला आपण.
आता शेअर मार्केटमध्ये पैसे मिळवण्याचे दोन प्रकार असतात, शेअर विकत घेणे आणि भाव वाढला की तो विकणे. पण एक प्रकार उलटा असतो ज्याला शॉर्ट सेलिंग म्हणतात, की हातात शेअर नसताना तो विकणे आणि तो खाली आला की तो विकत घेणे. म्हणजे दोन्ही मध्ये फायदा होतो. पण दुसऱ्या प्रकाराला शॉर्ट सेलिंग हे खूप रिस्की असतं, कारण त्यावेळी तुमच्या हातामध्ये स्टॉक नसतो. आता शॉर्ट सेलर जे असतात ना, ते नकारात्मक बातम्यांच्या शोधात असतात आणि नकारात्मक बातम्या आल्या की शेअरच्या बाजारावर विपरीत परिणाम होतो, शेअर खाली उतरतो. मग हे शॉर्ट सेलर काय करतात, ज्यांना आतली खबर असते, इन्सायडर इन्फॉर्मेशन ज्याला म्हणतात असते, ते एखाद्या कंपनीच्या अगेन्स्ट काहीतरी बातमी ची चर्चा चालू आहे, गुप्त आहे, पण ती थोडीशी फुटलेली आहे, त्या कंपनीचं शेअर विकून टाकतात आधी, आणि ती बातमी आली की तो शेअर गडगडतो आणि मग खाली आल्यानंतर ते विकत घेतात आणि करोडो रुपये कमवतात. आणि ही वाईट बातमी जी असते ना, ही कोणत्याही प्रकारे येऊ शकते. हिडनबर्ग कंपनीची खासियत अशी होती की ते अशा पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन करायचे, रिपोर्ट्स तयार करायचे की ज्यामुळे एखाद्या कंपनीच्या कारभारावरती ठपका ठेवला जाईल. जर ती कंपनी खरोखरच गैरव्यवहार करत असेल तर प्रश्न वेगळा, परंतु ज्यावेळी असत्याच्या आधारे किंवा अर्धवट बातमीच्या आधारे किंवा उपस्थित माहितीची विपरीत पद्धतीने ती मांडणे, या प्रकारे जर तो रिपोर्ट प्रसिद्ध केला तर मार्केट गडगडतं.
जी बिलकुल, यातलाच एक संदर्भ मी आपण सांगत असलेल्या मुद्द्याचा घेतो.
अदानींच्या बाबतीतही तेच झालं. अदानी, हा,
मी आपल्यापर्यंत पुढच्या उत्तराच्यासाठी येईनच. एकदा पटकन आपण पाहणार आहोत अदानी समूह आणि हिंडनबर्ग यांच्यात वाद काय होता. तर हिंडनबर्ग रिसर्चनं 24 जानेवारी 2023ला अदानी समूहाच्या संदर्भातला एक रिपोर्ट प्रकाशित केला. रिपोर्ट नंतर उद्योजक गौतम अदानींच्या साम्राज्याला धक्का बसला. त्यांची संपत्ती वेगानं कमी झाली. 150 अब्ज डॉलर्सचं त्यांचं नुकसान झालं. एका महिन्यामध्ये अदानी समूहाची संपत्ती 6 कोटी 63 लाख कोटी रुपयांनी घसरली. 10 दिवसात गौतम अदानी श्रीमंतांच्या टॉप 20 यादीतून बाहेर पडले. कंपनीचा 20,000 कोटी रुपयांचा FPO ही रद्द करावा लागला. कंपनीच्या कथित आर्थिक अनियमिततेच्या बाबत संसदेमध्ये प्रश्न विचारण्यात आले आणि मोदी सरकारला घेरण्यात आलं. प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचलं. सर्वोच्च न्यायालयानं तपास करण्याची मागणी फेटाळली आणि Congress ला यात जोरदार चपराक लागली. आनंद देवधर यांच्यापर्यंत जातोय. आर्थिक विषयाचे तज्ज्ञ आहेत, CA आहेत. आता मला पटकन आनंद देवधर आपण याचा खुलासा करा की ज्या अदानी समूहाला टार्गेट करत आणि त्यात सुद्धा एका परदेशी कंपनीच्या भरोशावर टार्गेट करत Congress राजकारण करत होती, त्या Congress ची परिस्थिती आता कशी असेल?
हे बघा, Congress ची परिस्थिती दयनीयच आहे. ते 99 जागा जिंकल्यामुळे जी धुगधुगी आली होती ती हरियाणा आणि महाराष्ट्र गमावल्यामुळे ती दयनीय झाली आहे. अजून जास्त खोलात जाते Congress. आणि तशात त्यांना आता हा हिडनबर्गने गाशा गुंडाळल्याचा दणका बसलेला आहे. दणका एवढ्यासाठी की राहुल गांधी आणि हिडनबर्ग दोघांचं लक्ष अडाणी होतं. राहुल गांधी काही वाटेल ते आरोप करतात. JPC साठी त्यांनी अख्खी संसद वेठीला धरली होती. हिडनबर्गनी दुसरं काय केलं होतं? आता हिडनबर्गचे संबंध सोरोसशी आहेत असा अमेरिकेतच संशय व्यक्त केला जातोय. आणि राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांचेही सोरोसशी काहीतरी संबंध आहेत अशा बातम्या गेल्या महिन्यात आपण ऐकल्या होत्या. त्यामुळे हे सगळं जे आहे हे एक नॅरेटिव्ह इंटरनॅशनल लेव्हलचा कट आहे आणि इंटरनॅशनल लेव्हलचा जो कट आहे तो भारताची अर्थव्यवस्था खिळखिळी करण्याचा उद्देश आहे. अदानींच्या कारणामुळे जर बाजार कोसळला तर इतरही शेअरना त्याचा फटका पडतो आणि एकूणच निराशेचं वातावरण शेअर मार्केटमध्ये पसरतं.
जी ठीक आहे जी, धन्यवाद.
आता यामुळे.
आपण या तपशिलात विश्लेषणाच्यासाठी आमच्या सोबत उपलब्ध झाला त्यासाठी. विशेष या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.